आज-काल गाई म्हशी दूध दुभत्या जनावराची पूर्वीच्या मानाने कमतरता आहेच. आपणापैकी बरेच जण शहरात राहत असतील, पण अनेक जणांची नाळ अजूनही मात्र खेड्याशी जुळलेली असेलच. दही सर्वसामान्यांना माहीत आहे. आज मी दह्यावरील गोष्ट सांगणार आहे. ही दह्याची गोष्ट बऱ्याच जणांनी ऐकलेली पण आहे, तरीही मी सांगतो. एका मध्यमवर्गीय कुटुंबातली ही हृदयस्पर्शी गोष्ट. वयाच्या पन्नाशीत असलेल्या एका व्यक्तीचं आयुष्य त्यांच्या पत्नीच्या निधनानंतर पूर्णपणे बदललेलं. पत्नीच्या मृत्यूनंतर त्याच्या आयुष्याचे केंद्र त्याच्या एकुलत्या एक एका मुलाभोवती फिरू लागलं. त्यांनी दुसऱ्या लग्नाची संधी नाकारली आणि संधी नाकारत म्हटलं, पुत्र माझ्या पत्नीची आठवण आहे, त्याच्यासोबतच माझं आयुष्य पूर्ण होईल. मुलगा मोठा झाला आणि त्याचं एकदाचं लग्न झालं. पित्यानं त्याचा व्यवसाय मुलाच्या हवाली केला आणि स्वतःचं आयुष्य शांतपणे जगू लागले. घरात नवी सून आली. सगळं व्यवस्थापन तिने आपल्या हातात घेतलं, सुनेने. वडील, मुलगा, सून आणि घराचा आदर करत संसार चालू होता. एका दुपारी घडलेली घटना. दुपारच्या जेवणात पित्याने आपल्या सुनेला सांगितलं, मला दही आणून दे. काय सांगितलं? मला दही आणून दे. सुनबाईनं उत्तर दिलं, काय दिलं? आज दहीच नाही, आज घरी दही नाही. वडिलांनी काही प्रतिक्रिया दिली नाही. ते शांतपणे जेवण करून ऑफिसला निघून गेले. थोड्याच वेळात मुलगा ऑफिसमधून आला आणि जेवायला बसला. त्याला समोर दही भरलेल्या वाटीमध्ये दिसलं. त्याने काहीही न बोलता जेवण केलं, पण त्या क्षणाने त्याचं मन हेलावलं. काही दिवसानंतर मुलाने पित्याला म्हटलं, बाबा, आज तुम्हाला कोर्टात न्यायचं आहे, तुमचं लग्न ठरलंय. पित्याला तर आता हे ऐकून धक्काच बसला. त्याने विचारलं, मी तुझ्यावर एवढं प्रेम करतो की तुलाही आईची उणीव भासली नाही, भासू दिली नाही, मग मी आता लग्न का करू? माझं लग्न का? मुलाने त्यावर उत्तर दिलं, बाबा, हे लग्न तुमच्यासाठी पत्नी आणण्यासाठी नाही, तर तुमच्यासाठी दह्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी आहे. मुलगा अजून पुढे म्हणाला, मी आणि माझी पत्नी उद्यापासून भाड्याच्या घरात राहायला जाणार आहेत. मी आणि माझी पत्नी उद्यापासून भाड्याच्या घरात राहायला जाऊ. ऑफिसमध्ये मी एका सामान्य कर्मचाऱ्यासारखा वेतन घेईल, त्यामुळे माझ्या पत्नीला कळेल की दह्याची किंमत काय असते. आई वडिलांना आपण जेवढं प्रेम, सन्मान आणि आधार आदर देऊ तेवढंच आपलं आयुष्य फुलणार आहे. आई वडील हे आपल्या आयुष्याचे खरे आधारस्तंभ असतात. आपण त्यांना एटीएम कार्ड प्रमाणे वापरू शकतो, पण आपणही कधी कधी त्यांचं आधार कार्ड बनायला हवं नाही का? तुम्हाला ही गोष्ट ऐकून काय वाटले कमेंट करून नक्की सांगा.